एकही पत्र नव्हतं वरी.
ते मगाशी करा पाहिजे होतं.
नाही सांगितलं तर साहेबाला परिस्थिती सतीने.
तिकडे गेलतो म्हणलं बाळू गेला का म्हणजे माझी मुंडारे कुठं जात आहे म्हणजे.
वारं समजा 4 अकरात आला असेल, 4च्या अकरात वारं आलं होतं. वारं एवढं होतं की लिंब सगळे तार, लिंब सगळे तार, सगळं भुई सपाट झालं, एवढं वारं होतं. दुकानाचं पत्र एकही राहिलं नाही. सगळं काउंटर फुटून गेलं, सगळ्या अलमारीचं सामान उडून गेलेलं आहे. पत्र जवळजवळ 1 किलोमीटर लांब गेले. तुला मांगुळ्यात पत्र गेलेत. मांगुळ्यात पत्र आज बी झाडावर पत्र आहेत बघायला तिथं. हे फ्रीज गेलं सगळं कामातून, काउंटर पूर्ण फुटलं, सामान पूर्ण उडून गेलं. साधारण 2-3 लाखाचं नुकसान झालं सगळं, काहीच राहिलं नाही. पत्रे गेले, आता पत्र ते पुन्हा आणले जाऊन 1 किलोमीटर पत्र लांब गेलेले होते. गाराचा ढीग होता अक्षरशःमध्ये, दोन दोन चार टोपलेमध्ये गारा बाहेर काढल्या, एवढं वारं भयानक होतं. काय परिस्थिती अशी, खांबा गेला सगळा मोडून, सगळं झाड पडलंय दुकानावर, खांबीवर पडलंय, खूप नुकसान झालं, काहीच राहिलं नाही शिल्लक. एवढं होतं की सगळं झाडं झुडून खांबे सगळे मोडून गेलेत, माझं दुकान पूर्ण उडून गेलं आहे. साधारण 2-3 लाखाचं नुकसान झालेलं आहे माझं. किंवा प्रशासनाने एवढीच काळजी घ्यावा किंवा आम्हाला थोडी नुकसान भरपाई द्यावा. शेतात बी सगळं पत्र उडून गेले, तर फळबाग सगळं मोडून गेलेत, आंबे मोडले, सीताफळाचे झाडं मोडलेत आणि माझ्या दुकानात तर काहीच राहिलेलं नाही, काहीच अक्षरशः काहीच. सगळं काउंटर मोडून गेलं, फ्रीज गेलं, काहीच राहिलं नाही. असं सांगून टाका, पूर्ण गेलं कामातून काय राहील.
पूल पडलाय ह्यो का पूल?
हो.
त्याचा माराचा फोटो. हे ठीक झालेलं होतं तात्याचं हे मारा ह्याचा फोटो एक.
कशा पद्धतीचं नुकसान झालं आणि कसं म्हणजे कसं वारं होतं आणि कसं किती नुकसान झालं आणि काय काय सांगाल?
अतिशय भयानक वारा, गारा, संपूर्ण वाऱ्याचे मोठे वार आलं आणि संपूर्ण हे पत्र उडून गेले. संपूर्ण हे भजनी मंडळाचे रूम आहे, हे संपूर्ण मशनी भिजल्यात, हे मोठमोठ्या मशनी होत्या, हे सगळं साहित्य होतं, इन्व्हर्टर होतं, मुरदुंग, हे संपूर्ण सगळं साहित्य भिजलं आणि अतिशय नुकसान झालेलं आहे.
साखरेचा कटा हे ते इकडं अँगलपट्टी सहित खिळापट्टी होती, ते खिळापट्टी सहित पत्र इतकं वारं भयानक होतं ते खिळापट्टी सहित अक्षरशः पत्र हे उडून जवळजवळ 50 फूट लांब पलीकडे पडले असतील.
बाबा, इकडे तुझ्या.
काका मग राहू द्या, बाईट द्या, बाईट द्या, चप्पल काढू ना.
नाही नाही, हे काढा काढा टाका टाका.
अरे या ना मध्ये एक दोन.
या ना, या ना, या.
कशा पद्धतीने नुकसान झालं, काय काय नुकसान झालं?
अतिशय भयानक अशा प्रकारचा वादळी वारा गारा आल्या, संपूर्ण भजनी मंडळाच्या रूमवरचं छत उडून गेलं, संपूर्ण मशनी त्या ठिकाणी भिजल्यात, संपूर्ण साहित्याचं नुकसान झालेलं आहे. इथं मंडप होता, संपूर्ण देवाचा देवारा सगळं वाऱ्याने नेस्तनाबूत अशा प्रकारचं या ठिकाणी केले.
एक पट्टी राहील नंतर.
काय सांगाल, कशा पद्धतीने नुकसान झालंय?
भरपूर नुकसान झालंय आंब्याचं, शेतातलं, गावातलं. विजेचे खांब पडले तर, झाडं मोडून पडले तर, आंब्याची झाडं उपटून पडले तर, भरपूर नुकसान झालेलं आहे. आता हे तात्काळ पंचनामे करून शासनाने हे करावं.
त्या ठिकाणी तात्काळ शासनाने या ठिकाणी पंचनामे करून शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मोठमोठे झाडं कोसळले, फळाची झाडं होती, फळं आलेली झाडं कोसळल्यामुळे शेतकऱ्याचं अतिशय नुकसान झालेलं आहे. प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी पंचनामा करून शेतकऱ्याला तसेच गावातले गोरगरिबाचे पत्र सुद्धा उडू उडू गेलेत, घर राहिले नाही लोकांना राहायला, अशा प्रकारची अवस्था झाली.
घराची जास्त पडझड झाली.
शासनाने तात्काळ या ठिकाणी पंचनामा करून त्या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी मदत करावी.
हां. आज आपल्या पुसरा या गावामध्ये पूर्णतः पावसाने आणि चक्रीवादळाने नुकसान झालेलं आहे. तर तलाठी साहेब या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी आलेले आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीचं आता या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किंवा काय कशी आपली प्रशासनाकडून मदत मिळेल, काय सांगाल या बाबतीत?
सध्याला आमचे पंचनामे वगैरे आता संध्याकाळ असल्यामुळे पंचनामे सकाळी होतील आणि मंदिराचे जे पत्र वगैरे उडालेत त्याच्याबद्दल पाहणी केलेली आहे आणि जितकं होईल तेवढं शासनाकडून मदत होईल.
मोठणी जळाले साहेब, हे ते असं.
या ठिकाणी पूर्णतः म्हणजे शेतात तर पूर्ण आंब्याचं, लिंबाचं आणि पूर्णतः नुकसान झालेलं आहे. ते तर उद्या सकाळी होईलच, परंतु आता या गावामध्ये लिंबाचे झाडं पडलेत, पोल पडलेत, पूर्णतः म्हणजे ताराही खाली पडलेल्या आहेत, लाईट नाही. आणि या संदर्भात अनेक घरावरचे पत्रे, प्रत्येक घरावरचे पत्रे उडाल्यासारखे उडाले. जे स्लॅबचे आहेत तेच आहेत, बाकी पत्र्याचे घर एकही राहिले नाही. या संदर्भात प्रशासनापासून आपण कशा पद्धतीनं ही माहिती पुरवणार आहात?
ह्या गोष्टीची पूर्ण पाहणी करून, पूर्ण पंचनामे करून प्रशासनाला पूर्ण याची माहिती देऊन जे शासनाकडून मदत होईल त्याची पूर्ण जितकी मदत होईल तेवढी मदत भेटून देईल.
ओके. पूर्ण अक्षरचा गाराचा ढीग पडलेला आपण पाहू शकतो.
अशा पद्धतीच्या गारा पडलेल्या आहेत. हे पूर्णतः हे भरून ठेवलेले आहेत. याहीपेक्षा मोठमोठ्या गारा पडलेल्या आहेत आणि खूप मोठं नुकसान वडवणी तालुक्यातील पुसरा या गावी झालेलं आहे. याची प्रशासनानं गांभीर्यपूर्वक दखल घ्यायला हवी.